नमस्कार मित्रांनो, Hike with Alkesh मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील एका अद्भुत, शांत आणि पवित्र ठिकाणी, Kapardikeshwar Mahadev Mandir, Otur येथे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर, आजूबाजूचा परिसर इतका प्रसन्न की इथे आल्यावर मन जणू स्थिर होतं, काळच थांबून राहिल्यासारखं वाटतं. आणि मंदिराच्या शेजारी वाहते मांडवी नदी, हिचं पाणी अगदी स्वच्छ, हिरवट निळसर रंगाचं आहे. बाबू, हे बघ, हाय करा, हाय करा. मंदिराच्याच बाजूला आहे चैतन्य महाराजांची समाधी. असं म्हणतात दोन मोगल सरदारांनी ही समाधी फोडण्याचा प्रयत्न केला, पण समाधीतून रक्त व्हायला लागलं आणि त्या रक्तातून भुंगे बाहेर आले. त्या भुंगांनी त्या सरदारांना ठार केलं. ही कथा ऐकून अंगावर काटा येतो आणि या ठिकाणाचं दिव्यत्व जाणवतं. असं सांगितलं जातं की इथे चैतन्य महाराजांनी अनेक वर्ष कठोर तपस्या केली होती. एके दिवशी त्यांच्यासमोर एक भलं मोठं शिंपलं प्रकट झालं. संस्कृत भाषेत शिंपल्याला कपर्दी असं म्हणतात. त्या शिंपल्यातूनच स्वयंभू Shivling प्रकट झालं आणि म्हणून या ठिकाणाला नाव पडलं Kapardikeshwar Mahadev मंदिर. जय नंदी महाराज की जय. ही जुनी वाली आहे का? हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev. काशी विश्वेश्वर, काशी विश्वेश्वर जय.
पाय पडा, पाय पडा बाप्पाच्या, बाप्पाच्या पाय पडा. तक्षित. मंदिराच्या एका बाजूला तुम्हाला दिसतील 12 ज्योतिर्लिंगाच्या सुंदर प्रतिकृती. एकदम मोहक दृश्य, जणू साऱ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी मिळाल्यासारखं. हर हर Mahadev, हर हर Mahadev. ओंकारेश्वर, हर हर Mahadev, श्री महाकाल, हर हर Mahadev, केदारनाथ, हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev, सोमनाथ, हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev, त्र्यंबकेश्वर, हर हर Mahadev, हर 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 Mahadev, श्री नागनाथ, हर हर Mahadev, हर Mahadev, श्री बैजनाथ, हर हर Mahadev, हर हर Mahadev, हर हर Mahadev. हा प्रवास फक्त दर्शनाचा नाही, हा अनुभव आहे भक्तीचा, निसर्गाचा आणि शांततेचा. जर तुम्हाला महाराष्ट्रातील अशी दिव्य आणि शांत जागा अनुभवायची असेल तर Kapardikeshwar Mahadev Mandir Otur एकदा नक्की भेट द्या. दर्शन घेतल्यानंतर मंदिरातून घरी जाताना एक छोटासा आश्रम लागतो, जिथे राहतात हबपा सरकटे महाराज. मी त्यांच्या भेटीस गेलो, त्यांचा आशीर्वाद घेतला. ते माझ्या सासऱ्यांचे गुरुही आहेत. मित्रांनो, तुम्ही कधी इथे आलात तर त्यांच्या भेटीस नक्की जा. त्यांच्याकडून तुम्हाला नेहमी काहीतरी नवीन विचार करायला लावणारं आणि शिकवणारं मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूया आणखी एका प्रेरणादायी प्रवासात. धन्यवाद.